शेतकऱ्याच्या बांधाव आहे आणि बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यामध्ये कोणतं गाव आहे?
तिकडे बघायचं.
लिडुंगा, लिडुंगा, लिडुंगा हा.
निवडंगा. निवडंगा.
आणि शेतामध्ये जवळपास हे जेवढी नजर फिरल तेवढं ते दाखवा जरा, हे जेवढी नजर फिरल तेवढं त्यांचं सोयाबीन आहे.
सोयाबीन.
आणि खरं तर यांनी हे जे सोयाबीन खरं तर आलेलं आहे, आता हिरवंगार दिसतंय. मधल्या काळामध्ये बरं तर म्हणजे पावसाने दडी मारली होती जवळपास एक महिना. आणि किती एकर आहे तुमचं सोयाबीन आता?
आमचं 9 एकर आहे समजा.
आता सध्याला 9 एकर आहे. गेल्या वर्षी किती होतं सोयाबीन?
गेल्या वर्षी होतं 8 एकर होतं गेल्या वर्षी.
8 एकर होतं. काय बरोबर बाजार भाव भेटला गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी मिळाला 4300 शेवट, 4300 वर नाही मिळाला.
4300 रुपये. आणि खर्च किती झाला?
खर्च तरी 80,000 झाला असेल तरी सगळा.
उत्पन्न किती निघालं सगळे खर्च जाऊन?
उत्पन्न किती म्हणजे 20 क्विंटल निघलं, म्हणजे उत्पन्नच 20 क्विंटल 40च गोण्या झाल्या गेल्या वर्षी.
असं का? किती रुपयाचं झाले ते?
लई नुकसान झालं गेल्या वर्षी, म्हणजे पिकच कमी निघलं. मग ते जा समजा झालं पण 50,000 समजा.
काय एवढा खर्च करून तोटाच झाला ना.
हा तोटा होता गेल्या वर्षी, काहीच नाही परवडलं म्हणजे.
मग शासनाने प्रशासनाने काय मदत बिदत काय
काय नाही दिले अजून. मग देऊ म्हणलेलेच पण दिलेले नाही अजून ते.
अजून सुद्धा कुठं काय?
टाकू म्हणतात पैसे विम्याचे त्याच्या ह्याच्यावर अगर अनुदान ते पण अजून काय म्हणजे खात्यावर पडलेलं नाही. म्हणजे नुसतं देऊ देऊ म्हणून घोषणा केलेल्या बऱ्याच वेळा खात्यात जमा करू का
म्हणजे ते इलेक्शनच्या अगोदरची घोषणा म्हणायचं का तुम्हाला?
नाही. असं पेपरला बी येते ना अजून बी, पेपरला देतात ना एक बातम्या काय असतात ना तिथे.
एक व्हिडिओ मधल्या काळामध्ये आत्ता एक 4-5 दिवसापूर्वी व्हायरल झाला होता. रोहित पवार जे आहेत ना कर्जत जामखेडचे मतदारसंघाचे, त्यांच्यासमोर एक मुलगी व्यथा मांडत होती की माझा बाप शेतकरी आणि मीठ असतं तेल नसतं, तेल असतं मीठ नसतं.
हा हो हा हा
आता 2-4 दिवसापूर्वी शेतकऱ्याच्या त्या छोट्याशा मुलीनी रोहित दादाकडे ते म्हणणं मांडलं आणि ते व्हायरल सुद्धा झालं.
पण मग तसं आहे ना, मग होत आहे तसं. मग
म्हणजे शेतकऱ्याची व्यथा ही खरं तर खाली काय असते ही कळती.
लई मग काय जे करतंय त्याला कळतंय, म्हणजे शेती कसून करतंय त्याला समजा.
त्याचं कारण असं हे जे गवत वगैरे जे दिसते आता हे
आता खर्च यायला लय होतोय ना सगळा आता.
आतापर्यंत किती खर्च आला?
आता परत तरी कमीच खर्च केला आम्ही तरी 30,000 आला तरी 30च्या वरच, म्हणजे 40,000 पर्यंत गेले.
30,000 आला.
अजून आता काढणी राहिली, खुरपायचं राहिले काही.
काय मजूर बिजूर लावले ते का?
पण ह्याला आता फवारणी केली, नांगरट मेहनत ती जरी म्हणलं तरी नांगरट मोगरा पेरणीला परत खर्च खर्च ट्रॅक्टरने मजूर लावावं लागतात ना, लावले ना खुरपाय तरी 5-7 हजार गेले असतील तरी.
मजूर बिजूर काय? काय मजूर बिजूर काय? 5-7 हजार येईल.
आणि अजून पण राहिले परत तिकडं हलक्या रानात डोंगरा काढलं तरी.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही ECच्या रूममध्ये बसून किंवा फोर व्हीलर गाडीमध्ये तुम्ही फिरतात, कधीतरी शेतकऱ्याच्या बांधावर कधीतरी गवत काढून दाखवा. कधीतरी शेतकऱ्याची व्यथा काय असते रात्र अपरात्र ही थोडी जाणून घ्या. राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, या ना कधीतरी तुम्ही शेती करा ना. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतात, कधीतरी या ना शेतकऱ्याच्या बांधावर या ना. हे कसं असतं गवत, हो का, गवत कसं उपटायचं किंवा कसं खुरपायचं, अहो कधीतरी करा ना. मी म्हणतो कधीतरी आनंद घ्या ना शेतकऱ्याचा कसा असतो. रोज तुम्ही तर एसीच्या गाडीमध्ये फिरतात, या ना कधीतरी शेतकऱ्याच्या बांधामध्ये गवत काढा किंवा एखादी 2 एकर तुम्ही शेती घ्या. खरं तुम्ही एखाद्या दिवशी करून बघा ना. मी म्हणतो एखाद्या वर्षी तुम्ही करून बघा ना,
त्या शेतीत कळलं ना त्यांना किती शिल्लक राहते समजा.
म्हणजे शेतकऱ्याची काय व्यथा असती हे जेव्हा तुम्हाला उत्तम उदाहरण जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सुद्धा
ज्यावेळेस अनुभव करत स्वतः करते तेव्हाच अनुभव येतो.
ते तुम्हाला आठवतंय का आता 10-15 दिवसापूर्वी माणिकराव कोकाटे यांनी बघा सभागृहामध्ये पत्ते खेळत कृषी मंत्री. हा,
काय उपयोग?
जे कृषी मंत्री जे आहेत ना माणिकराव कोकाटे साहेब, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर येणार आहो, तुम्ही करा ना शेती करा ना. काही लोकप्रतिनिधी फक्त स्टंटबाजी म्हणून पेरणार शेतकऱ्याची इथं, हे करणार ते करणार.
तर
या ना शेतकऱ्याच्या बांधावर या ना, कष्ट बिष्ट करा ना.
स्वतः शेती असल्यावर समजा 1-2 एकर करून बघितलं तेवढं कळतं ना किती खर्च होतोय, किती काढायला त्याला किती खर्च लागतोय, त्या नांगरायला किती लागतोय, मोगडायला किती, पेरणीला किती, खताला किती लागतंय, बियाला किती लागतंय, त्यातून खुरपण आली, काढणी आली.
सकाळी किती वाजता आला शेतात?
तरी 10 वाजता आलोच ना.
10 वाजता. दोघंच मिळून खुरपितात.
आज काय मोलकार जर लावले तर सगळं मोलाला जाते, परत नाही.
हा
मोलकार जर लावायचं म्हणलं ना मोलाला जाईल सगळं, हे काहीच नाही राहणार खरंच ना.
<laughs> बरं, तुम्हाला पाण्याचा सोर्स काय इथं?
पाण्याचा सोर्स नाही इथं म्हणजे आपल्या ह्याच्यावर.
प्युअर खडूक म्हणायचे खाली.
हा ते हाय थोडाफार काही हिवाळ्यात होईना आमचं थोडंफार होतं बागायत लईतली 25% शिवार लई झालं बागायती आमच्या गावात.
मग लोकप्रतिनिधी काय म्हणतात काय पाणी बिनी काय आणू काय असं काय
नाही इकडं काय सांगितलेलं नाही तसं पाणी.
मग उन्हाळ्यामध्ये काय होतं? मग उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कशी अडचण पिण्याची पाणी?
पिण्यापुरतं बागत उन्हाळ्याचं ते समजा जमिनीचं निघत आहे विहिरीचं समजा पिण्यापुरतं.
आणि लयच दुष्काळ पडला तर
मग कुठं टँकर वगैरे चालू करतात होतं करते तसं मग चालते.
होतं का?
तसं आमची आता ह्याच्या जे 3 बाऱ्या पाईपलाईन झाली म्हणजे तलावाच्या खालून, पण ती एकदा सक्सेस करून नाही केली नाही म्हणजे कार्यकर्त्यांनी त्यांनी तिन्ही बाऱ्या गायबच केली, व्यवस्थित केलीच नाही त्यांनी.
काय करते?
घरा पण पाणी नळ घ्यायला लावले सगळ्याला प्रत्येकाला.
जलजीवनचं म्हणायचं का तुम्हाला?
जलजीवनचं बी केलं तर आता पण काय झालं का ती माघार लावलं परत कमी. पण पहिले तीनदा केलेली पाईपलाईन म्हणजे त्यातून एक लईत लई 15 दिवस पाणी आलं असेल तीनदा पाईपलाईन करून नळाला टाके केले ते थोडं छोटे छोटे त्याला.
बर. हे तुमच्या गावची एकल्याचा प्रश्न नाही हा.
नाही नाही, सगळ्याच म्हणजे.
तुम्हाला सांगतो, बीड जिल्ह्यामधली कुठल्या गावात तुम्ही जा, बर का, कुठल्या गावात जा, हीच बोंबे.
काही जागा चांगल्या म्हणले हो पाण्याचं. हा, आणि असं करते ती. हा, हे डोक्यावर पाणी आणावं लागते ना हंड्यानी प्यायला, तर अडचण आली तर प्यायला अर्धा किलोमीटरवरून पाणी न्यावं लागते
तुम्हाला आणावं लागतं का पाणी? बर
उन्हाळ्यात. आता हे दिस हायकोर्ट जवळ आहे, पण नळाचं व्यवस्थाच नाही म्हणून 3 वेळा पाईपलाईन झाली, पण त्यातली सक्सेस एकदा बी नाही केली म्हणजे सगळं वरचे त्यांनीच.
बर. म्हणजे जिकडे तिकडे करून टाकतात का?
म्हणजे त्या सक्सेस केली नाही त्यांनी, चांगलं व्यवस्थित नाही केलं कोणतंच, सगळं काहीतरी मॅनेज करून होत असेल सगळंच त्यांचं.
बघा, सर्वसामान्य शेतकरी वर्ग बोलतो, शेतकरी वर्गाला ते कोणा काय टीका वगैरे करत नाही, पण जी वस्तुस्थिती असती त्याच्यावर तो शेतकरी बोलतो.
लय अवघड आहे पाण्याचं आमच्या इथं सगळं. अजून म्हणजे 3 बाऱ्या केले त्यातून इतकं रडायसारखं होते पाणी आणायला माणसाला. 3 बाऱ्या पाईपलाईन करून पाणी प्यायला ना, म्हणजे आंघोळ्याला सुद्धा नाही असं तर.
किती लाखाची योजना होती बरं?
ते आता बरेच पहिल्या काळात स्वस्तात झालेले ते योजना म्हणजे काहीतरी 15-15 20-20 लाखाचे होते काही, 15-15 20-20 लाखाचे झालेले आहेत पहिले म्हणजे.
आता काय नवीन मिळून आता नवीन
आता अजून बी एक 40 लाखाचे काहीतरी आलं, पण ते कशात मागं लावली का मागले 1-2 वर्षात आलते, कम नाही केली काय माहिती त्यांचं त्यांना माहिती.
गुरं वगैरे किती?
गुरं नाहीत लय आता, हे दोनच येतात आता. बरेच होते पण आता हे पोरं शाळेच्या तिथं मग कोणी कामाला त्या दोनच माणसं.
आपण ताईकडे सुद्धा जाणार आहेत.
म्हणजे आता हे गेल्या वर्षी म्हणजे काहीच नाही पराडलं शेतीतलं, पण आता नाही पराडलं म्हणून पडाक ठेवून जमतंय का? दुसरं तरी काय उद्योग आहे आपला शेत.
झालं का जेवण वगैरे झालं?
जेवण झालं.
बर, जेवण झालं. बर, पाण्याचं काहीतरी म्हणत होता तुम्ही.
पाण्याच काय नाही, डोक्यावर पाणी आणावं लागतंय.
बर, गावात काही योजना वगैरे?
योजना आता सध्या काही नाही अजून.
माझं किती वर्षापासून म्हणजे पाण्याची अडचण,
आम्ही नांदायला आल्यापासून तसं 25 वर्ष झालं.
म्हणजे लग्नापासून तसं आहे म्हणायचं.
हा.
ही खरी परिस्थिती बरं का. बीड जिल्ह्यामध्ये जो दुष्काळ भाग मानला जातो किंवा ज्या योजना जे केल्या जातात ह्या फक्त का हा अंमलबजावणी नाही केली जात.
काय घरकुल बिरकुल काही?
घरकुल आले मालकाला.
मालकाला आलं?
लेडीजच्या नावानं काही.
बर.
मालकाला आले.
आता हे सोयाबीन तुम्ही एवढं मन लावून खुरपलात किंवा हे किती खर्च झाला सोयाबीनला?
सोयाबीनला काय परवडतोय तेव्हा?
नाही.
मजूर लावून करायचं म्हणलं तर आम्हाला काहीच तळावर नाही.
किती क्षेत्र आहे सगळं?
10 एकर आहे. पण असं खडकाचं आहे.
गेल्या वर्षी किती? तुम्हाला पाणीच नाही ना आसपास
डोंगर बाग आहे ते सगळं जास्त.
काय येर बीर काही शासकीय भेटली काही?
एक विहीर आहे पण त्याचं काय नाही, हप्ते नाही पडले, काय नाही. 2 हप्ते पडले, परत बंद झाले, म्हणजे योजना बंद झाली ती.
कुठली योजना ती होती काही?
त्याशी अनुदान योजना होती. लय दिवस झालं पण त्याला 10-15 वर्ष.
मग नवीन काही योजनेसाठी मागणी केली नाही पंचायत समितीला काही?
नाही केली अजून.
नाहीच.
हा हा. तर काम करायला कोण, मेन मालकच येतं. मुलं दोन आहेत, ती शिकायला, मुलीचे लग्न झाले, मग काम करायलाच कोण आहे? मालकाला दुखत आहे, मानक्याला गॅप पाड्या, त्यांना काम करता येत नाही, आता चालीत राहणार.
असं आहे. पण करतेत ना, म्हणून लावून थोडंफार काम करत नाही.
करते तर.
आता शेतात बघितलं ना मी तर गवत किती झालंय.
हा, गवत नाही काढलं ह्यात येतच नाही. सोयाबीन काढायचीच नाही, हे गवत नाही काढलं.
त्याला काही खतबीत टाकले का नाही?
मग एक गोणी टाकली खताची.
हे बीड जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे. खरं तर मीडिया वगैरे तर काय ग्राउंड लेवलला कधी येत नाही. मीडिया फक्त कोणाच्या लोकप्रतिनिधीच्या किंवा त्यांच्या बांधावर कधी दिसत नाही. पण एक चालता फिरता आम्ही चाललो होतो तुम्ही आमचं कामावर, आणि हे कुटुंब खरं तर इथं सोयाबीनमध्ये काम करत. हा भाव किती बघा, शेतकरी काय म्हणतोय, खुरपिता खुरपिता म्हणतो की मी 6 ते 7 हजार रुपये भाव पाहिजे. भाव आता भाव किती असेल अंदाजे? 4300 रुपये. बघा 4300 रुपये.
कमी केला
हा
3,000 एक कमी
हा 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 हा
कमीत कमी 7च्या पुढे पाहिजे भाव, 7.5च्या पुढे काहीतरी राहू शकतो, नाही तर नाही.
बरोबर. बीड जिल्ह्याची व्यथा असते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ग्राउंड लेवलला सुद्धा पाहण्याची गरज आहे. कार्यकर्ता पक्ष वगैरे हे थोडंसं बाजूला ठेवून ग्राउंड लेवलला थोडंसं गेलं पाहिजे, ही विनंती आमची शासन आणि प्रशासन आणि सरकारला सुद्धा. ग्राउंड लेवलला कधीतरी या, शेतकऱ्याच्या बांधावर चहा प्या, शेतकऱ्यावर कधी मध्ये गप्पा हाणा. ते कॅमेरे घेऊन न येता कधी कधी या ना शेतकऱ्यांबरोबर असं गवत वगैरे काढायला, खुरपायला वगैरे या शेतकऱ्यांबरोबर कधी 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 समजा या ना, कधी झाडाखाली बसून वगैरे जेवण वगैरे करा. आपण रोज डायनिंग टेबलवर वगैरे खातो, चांगलं चांगलं खातो, या कधीतरी चटणी भाकर खायला या. गोड लागायची फक्त काय असतं माहिती का?
शेतकऱ्याच्या बांधावरचं जे गाडग्यामधलं जे दही असतं हे फार आता कमी खायला वगैरे भेटतं. पहिलं खायचे, पण आता ते सुद्धा राहिलं नाही तुम्हाला. पण तुम्ही जर म्हणलात की मला शेतकऱ्याच्या बांधावर जेवण करायचंय आणि मला ते गाडग्यामधलं दही खायचं, शेतकरी तुम्हाला नक्कीच चारेल. आणि त्याच्या ज्या टोपल्यामधलं जे असतं तर ते सुद्धा तुम्हाला खायला देईन. भले ते चटणी असो किंवा कालवण असो, पण ते तुम्हाला सुद्धा शेतकरी घालायला तुम्ही या, विनंती माझी.